नमस्कार फ्रेंड्स, तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर इथे माझी दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी लवकर उठले होते कारण की आज इडल्या बनवायच्या होत्या आणि तुम्ही पाहिलंच होय लास्ट ब्लॉगमध्ये की मी तांदूळ डाळ कुठल्या पद्धतीने भिजवले. तुम्ही खरंच मी सांगते गॅरंटी देऊन अशा प्रकारची एकदा इडल्या बनवूनच पहा, जरासुद्धा फेल जाणार नाहीत आणि खूप म्हणजे खूप सॉफ्ट राहतात बरं का. आता हे मी भिजून म्हणजे रात्री वाटून ठेवलं होतं आणि आता सकाळी मस्त इडल्या बनवायचा बेत केला. तर सगळ्यात पहिल्यांदा काय चहा वगैरे करायच्या आधी पहिला त्यात थोडंसं सोडा आणि मीठ घालून ठेवले, म्हणजे जेणेकरून आपलं पीठ आणखीन छान होईल. तुम्हाला सोडा घालायचा नसेल तरी स्किप करू शकता, तरी देखील इडल्या फुगतात. पण मी पहिल्यापासून घालते त्याच्यामुळं सवय आहे, म्हणून मी थोडंसं घातलं आहे आता याच्यामध्ये. तर असं पीठ पण पाहू शकता तुम्ही किती मस्त फुललं आहे. सोडा घातल्यानंतर आणखीन पीठ फुलतं, तुम्हाला मी नंतर दाखवेनच इडल्या बनवताना. तर आता मी इथं पीठ साईडला ठेवून देऊन बाकीची माझी जी काही कामं आहेत ती आवरून घेते, सकाळची झाडलोट वगैरे, कारण की अजून झाडलोट वगैरे झाली नव्हती. तर पुढे व्हिडिओ म्हणजे इडल्या तुम्हाला पाहायच्या असेल तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथे मी सगळं आवरून आलेली आहे इडल्या बनवण्यासाठी. तर इडली पात्र देखील मस्त धुवून घेतलेलं आहे, धुवूनच ठेवलेलं असतं तरी पण मी धुवूनच घेते प्रत्येक भांडे. तर इथे आता याच्यामध्ये दीड तांब्या पाणी टाकले आणि अर्धा लिंबू टाकले आणि पीठ पाहू शकता तुम्ही आपलं पीठ किती फुललंय आणि बबल्स पण आलेले आहेत त्याला. तर आता इथं मस्तपैकी गॅस चालू करून एक पाच मिनटासाठी त्याला ठेवते रेस्ट, म्हणजे प्रीहीट होण्यासाठी. तर आता इथं मी आपलं जे काही इडलीचं पात्र आहे त्या सगळ्या पात्रांना तेल लावून घेते. तेल लावून मी म्हणजे प्रत्येक इडली करताना नाही लावत, स्टार्टिंगला जे असतं ना त्यालाच लावते, कारण की मग जास्त तेलकट पण नाही चांगलं ना, मग त्याच्यामुळे एकदाच लावते, मग नंतरच्या वेळेस तसंच लावते आणि खूप छान इडल्या निघतात. आणि इडल्या काढताना पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, त्या पद्धतीने इडल्या काढून पहा, इडल्या अजिबातच फाटणार नाही, तुटणार नाही. तर आता सगळ्या सगळं बॅटर मी आता इडली पात्रात काढून घेते, म्हणजे छान मस्त अशा इडल्या. आणि पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही, पाणी मी अजिबात जास्त टाकलेलं नाही आहे, घट्ट ठेवायचं आहे पीठ आपल्याला. पातळ केलं की मग खूप असं हे होतं, घट्ट असलं की छान आपल्या इडल्या फुलतात. तर पाहू शकता आता चला पटपट सगळ्या भांड्यात आपण इडल्या हे करून घेऊ, पीठ टाकून घेऊया.
माझ्या शॉर्ट व्हिडिओला कसं प्रेम देत आहे तसंच लाँग व्हिडिओला पण द्या. आणि माझं किचनचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर मी या व्हिडिओखाली त्याची लिंक देते, तुम्ही नक्की जाऊन व्हिडिओ पहा. खूप म्हणजे खूप सिम्पल बनवलं आहे, पण तरी देखील खूप छान म्हणजे चालला आहे तो व्हिडिओ अजून पण. तर आता इथं माझं जे काही इडल्यांचं हे होतं ते लावून घेतलं. आणि मी तुम्हाला इथं सांगते, जे आपण इडल्या ठेवतो ना भांड्यामध्ये, तर ते हे जे होल असते ना ते एकावर एक नाही आले पाहिजे. म्हणजे थोडं एक होलच्या थोडंसं बाजूला ठेवायचं, कारण की वाफ जी तयार होते ती सगळ्या इडल्यांना व्यवस्थित लागते. तर इथे मी सांबार बनवणार होते. सांबारसाठी मी घेतलं आहे लाल डाळ आणि तुरीची डाळ छान शिजवून घेतली. त्यात दोन टमाटे दोन कांदे चिरून टाकले होते. तर इथे फोडणीसाठी मी मग मिरची, कढीपत्ता आणि लसूण आणि जिरे मोहरी एवढंच टाकणार आहे, बाकीचं काहीच टाकणार नाही. तर आता सगळ्यात पहिल्यांदा तेल तापले, तर त्या तेलामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडली की आपल्याला लगेच याच्यामध्ये टाकायचं आहे हिरवी मि लाल मिरची. लाल मिरची टाकून झाली की याच्यामध्ये आपल्याला लगेच लसूण टाकायचं आहे बारीक चेचलेलं. मी जास्त बारीक नाही चेचत, कारण की दाताखाली आलं की खूप छान लागते खरपूस झालेला लसूण. तर आता इथे लगेच मी कढीपत्ता पण टाकून घेते याच्यामध्ये. मी नेहमी लाल मिरची पावडरची आमटी बनवते सांबर, पण यावेळेस काळ्या तिखटाचं बनवलं आहे आणि खूप छान झालं होतं. मी तुम्ही करून पहा एकदा अशा प्रकारची recipe, खूप छान लागते इडलीसोबत. आणि गरमागरम इडली आणि गरमागरम सांबर असं मला तर खूप आवडतो हा बेत. इडली म्हटलं की माझ्या जिव्हाळ्याचा विषय, मला खूप आवडते इडल्या. तर इथे पाहू शकता आपली फोडणी एकदम कडक बसलेली आहे आणि थोडी डाळ मुलांसाठी पण ठेवून दिली ती मी बाजूला. तर आता इथे मी याच्यामध्ये टाकणार आहे सांबर मसाला लास्टला आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. कुठलीही भाजी करताना म्हणजे घट्ट भाज्या, कांदा टोमॅटोची भाजी असले की पहिला मीठ टाकायचं आणि असे पातळ वगैरे असले की लास्टला मीठ टाकायचं, कारण की चव खूप छान येते आमटीला. तर आता इथं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅस करून उकळायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आता इडल्यांकडे वळूया. इडल्या तर पाहू शकता तुम्ही, आता मी दाखवते तुम्हाला काढून किती मस्त फुगल्यात. चला तर आता मला मी माझी मी शाबासकी देऊन घेत देते की किती मस्त इडल्या बनवल्यात नेहा तुम्ही, कारण की अश माझ्या अशा इडल्या होतच नव्हत्या पहिल्या. या एक दोन महिन्यात तर खूप छान इडल्या व्हायला लागलेत मस्तच. तर चला आता पटकन मी इडल्या काढून पण दाखवते तुम्हाला. आता पहा, मी तुम्हाला एक ट्रिक सांगते म्हटले तर हीच ट्रिक आहे ती. प्यायचं पाणी जे असतं आपलं ते सगळ्या इडल्यांवर असं शिंपडून घ्यायचं, जास्त पचपच नाही करायचं, थोडं थोडं पाणी शिंपडून घ्यायचं. आणि जो आपण चमचा असेल किंवा चाकू ज्याच्या ज्याच्याने पण इडल्या काढतायत तो पण मस्त पाण्यात डिप करून करून काढायच्या इडल्या.
म्हणजे चिटकतच नाही इडल्या अजिबात पात्राला. तर तुम्ही पाहू शकता इडल्या पण आपल्या किती मस्त झालेल्या आहेत. मला <laughs> खूप म्हणजे खूप आवडतात इडल्या. जेव्हा मी माहेरी जाईल तेव्हा पण मम्मीला सारखी म्हणत असते की काय नको आपल्याला मस्त इडली बनव आणि बिर्याणी. बिर्याणी पण मला खूप आवडते. मी आपल्या चॅनलवर पण लवकर बिर्याणीचा अपलोड म्हणजे रे बिर्याणीची recipe अपलोड करणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा मैत्रिणींनो. तर आता इडल्या आपल्या इथं काढते मी पटापट आणि मग तुमच्यासोबत बोलते. पटापटा सगळ्या इडल्या बनवल्या, कारण की आता मला इथून पुढं स्वयंपाक पण बनवायचं होतं, कारण की डबा नेणार होते आमचे बाबा. तर इथे पाहू शकता आपल्या इडल्या रेडी आहेत. म्हणून मी तुम्हाला दाखवते जवळून किती सॉफ्ट झाले आहेत आणि खूप टेस्टी झालेत. लहान मुलांसाठी तर ही recipe खूप छान आहे. तुम्ही एकदा म्हणजे एकदा ट्राय करा, मी एवढी आग्रह करते. असं मेजरमेंट ठेवा तुम्ही, म्हणजे तांदूळ भिजवण्याचं खूप छान होतात इडल्या. जवळजवळ मी याला तीन दिवस भिजत ठेवलं असेल, म्हणजे दोन दिवस तांदूळ भिजत ठेवले, अर्धा अर्धा दिवस, आणि मग वाटलं. तर इथे खोबऱ्याची चटणी पण मी बनवली होती. खोबऱ्याची चटणी शूट नाही केलं कारण की मला तेवढं लक्षातच नाही आलं घाई गडबडीमध्ये. तर आता सगळा नाश्ता रेडी आहे. तर इथे मी बाबांसाठी दिले आणि आहोंसाठी हे ताट बनवले. तर आता आहोंला देते. तर आहोंची रिॲक्शन तुम्ही पाहू शकता, ते काहीच रिॲक्शन देत नाही कॅमेरा चालू असले की. उलट मला म्हणतात की अजिबात छान नाही झाल्या इडल्या. तर मी तर त्यांनाच जरासं हे करत होते की म्हणा काहीतरी, पण ते काय म्हटले नाही. तर इथे त्यांचा नाश्ता चाललेला आहे आणि गडबड होती, मुलांना पण शाळेत सोडवायचं होतं पावणे नऊ वाजता. तर साडेआठ वाजताच घरातनं निघतात. तर तुम्ही विचार करू शकता की माझा इडल्यांचा नाश्ता किती लवकर झाला असेल. तर इथे मस्त भाकऱ्या बनवल्या आणि मग आता पहा पुढे ब्लॉग कंटिन्यू करा.
हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता मी म्हणजे पाच वाजलेत आणि सकाळपासून जेवण पण नाही केलं, भूकच लागली नव्हती. सकाळी इडली बनवली होती, तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच. तर अकरा वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत मी माझे जे हे आहेत काय म्हणतात त्याला प्रॅक्टिकल बुक, ते कंप्लीट करायचं होतं. तर ते कंप्लीट केलं, तरी पण अजून चार पाच पानं लिहायचे बाकी आहेत. तर आता थोडीशी भूक लागली, म्हटलं काहीतरी खाऊन घ्यावं पहिला. तर आता मस्त डोसा बनवते आणि खाते आणि <laughs> बघू मग. आता खूप दमल्यासारखं झालंय. जमलं तर तुम्हाला संध्याकाळी माझं स्वयंपाक काय बनवणार आहे ते दाखवते, नाहीतर इथेच ब्लॉग एंड करते.
जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की चार पाच पानं अजून लिख लिखाण बाकी आहे. तर इथे रात्रीचे वा पाहू शकता तुम्ही टायमिंग किती झालं आहे. तर इथे पावणे दहा वाजत आलेत आणि मी काय आज स्वयंपाक बनवला नव्हता. सासूबाईंनी आज स्वयंपाक बनवला, कारण की मला खूप अभ्यास होता. चला तर आता इथेच व्लॉग एंड करते. बाय.